Hello friends, welcome to More Sir Academy. नमस्कार मित्रांनो, सर्व विद्यार्थी मित्रांचे आपल्या Moresiracademy या युट्यूब चॅनलवर मी दीपक मोरे आपलं स्वागत करतो. मित्रांनो पहा, आजच्या या लेक्चरमध्ये, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासणार आहोत पहा भारतीय संविधानाचे जी उद्देशिका आहे त्या उद्देशिकेचे महत्व काय आहे. म्हणजेच महत्व म्हणजे नेमकं मित्रांनो काय, जी या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला ही जी प्रेम्बल दिसत आहे, ही जी काही उद्देशिका आहे, या उद्देशिकेमध्ये नेमकं काय असते, उद्देशिका म्हणजे नेमकं या ठिकाणी काय असते, उद्देशिका असेल, प्रस्तावना असेल किंवा ज्याला आपण प्रेम्बल असे म्हणतो मित्रांनो, या सर्वांचा अर्थ एकच, ते म्हणजे उद्देशिका प्रस्तावना. म्हणजेच पहा या ठिकाणी आजच्या या व्हिडिओच्या मार्फत आपण भारतीय संविधानाची उद्देशिकेमध्ये नेमकं काय महत्व या ठिकाणी दिलेलं आहे, त्याच्यातले महत्वाचे मुद्दे काय आहेत. एकंदरीत जर पाहिलं मित्रांनो तर उद्देशिका म्हणजे नेमकं काय, ओके, उद्देशिका म्हणजे नेमकं काय मित्रांनो, तर लक्षात घ्या, सर्वात पहिले समजायचं आहे हे जे काही भारताचे संविधान आपल्याला दिलेलं आहे याच्यामध्ये जी काही उद्देशिका दिलेली आहे आणि या उद्देशिकेमध्ये देण्यात आलेले जे शब्द आहेत त्या शब्दांचा अर्थ काय होतो आणि या ठिकाणी जी संविधान सभा होती, संविधान सभेतले जे सदस्य होते, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या संदर्भात काय म्हणायचे होते, त्या उद्देश काय होता, त्याचा हेतू काय होता, हे सर्व मित्रांनो आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. म्हणजेच काय मित्रांनो पहा, आपल्या या ठिकाणी राज्यघटनेमध्ये जी काही आपल्याला उद्देशिका देण्यात आलेली आहे, या उद्देशिका तुम्ही तिला म्हणू शकता मित्रांनो, त्याला आपण प्रस्तावना देखील पहा, प्रस्तावना देखील या ठिकाणी आपण म्हणू शकता. म्हणजेच जेव्हा एखादं मित्रांनो पुस्तक जे असते त्या पुस्तकामध्ये नेमका कसा सार, काय सार आहे, त्या पुस्तकामध्ये नेमकं काय देण्यात आलेलं आहे, या सर्वांचा मित्रांनो ज्या काही गोष्टी आहेत त्या प्रस्तावनेमध्ये देण्यात आलेल्या असतात. कुठे देण्यात आलेले असतात? प्रस्तावनेमध्ये देण्यात आलेले असतात. त्याच हेतूने, त्याच दृष्टिकोनातून आपली जी काही प्रस्तावना आहे मित्रांनो, जे काही भारताचे जे संविधान आहे, जे तुम्ही माझ्या मागे पाहत आहात, या प्रस्तावनेच्या या उद्देशिकेच्या मार्फत मित्रांनो आपल्याला या घटनेमध्ये म्हणजे जी आपली भारतीय घटना आहे, जे आपलं भारताचे संविधान आहे, या भारताच्या संविधानामध्ये नेमकं काय या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेलं आहे आणि काय त्या संदर्भात आपल्याला प्रदान करण्यात आलेलं आहे याची सविस्तर माहिती जी आहे संक्षिप्त स्वरूपात. आता संक्षिप्त म्हणजे या शब्दाचा अर्थ काय मित्रांनो पहा, संक्षिप्त स्वरूपात म्हणजेच मित्रांनो थोड्या शब्दामध्ये, अगदी थोड्या शब्दामध्ये आपल्या राज्यघटनेमध्ये काय आपल्याला प्रदान करण्यात आलेला आहे त्याचा संपूर्ण सारांश आपल्याला या उद्देशिकेमध्ये दिसून येतो. अशा या उद्देशिका जी आहे, ही उद्देशिका मित्रांनो जी लिहिलेली आहे ती लिहिलेली आहे मित्रांनो आपले भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी यांच्या संकल्पनेतून, यांच्या विचारातून या ठिकाणी आलेली आहे. पण संपूर्ण संविधान जर पाहिलं तर त्या संविधानामध्ये मित्रांनो जो काही मसुदा आहे, मसुदा म्हणजे ड्राफ्टिंग कमिटीचे जे अध्यक्ष होते त्या अध्यक्ष होते मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रखर असा अभ्यास आणि त्यांची बुद्धिमत्तेच्या कौशल्यावर त्यांनी मित्रांनो आपल्याला या ठिकाणी प्रगल्भ असं अगदी आपल्या संपूर्ण जगामध्ये ज्याची या ठिकाणी प्रशंसा केली जातं असं संविधान, भारताचे संविधान आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं आहे. आणि या संविधानामध्ये नेमकं काय आहे, कशा पद्धतीच्या घटना, कोणत्या गोष्टी आहेत ते मित्रांनो या ठिकाणी समजून घेऊया आणि त्याच्या एक एक शब्दाचा अर्थ आपल्याला घटनेमध्ये कसा आहे तो आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या माहितीसाठी. आणि मित्रांनो आपल्याला किती सदस्य होते, कोणत्या पद्धतीचे होते, हा झाला मित्रांनो आपला एज्युकेशनल पार्ट. परंतु एक गोष्टही आपल्याला लक्षात ठेवायची आहे की आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जगत असताना आपल्याला ज्याप्रमाणे मित्रांनो आपल्या भारत देशामध्ये आपल्याला जगायचे असतील तर त्या जगण्यासाठीचे नियम काय आहेत, या देशाच्या विकासासाठी, या देशाच्या ऐक्यासाठी, या देशाच्या हितासाठी कसे नियम असावे, कोणत्या पद्धतीचे नियम असावे, लोकांचे अधिकार कसे असावे, लोक या ठिकाणी सर्वश्रेष्ठ आहेत, लोकसत्ता ही महत्वाची आहे, म्हणून ती कशा पद्धतीने असणार आहे, या संपूर्णचा जो काही मित्रांनो जे लेखाजोखा जो दिलाय, यांचं जे नियमन केलेलं आहे तर ते आपल्या भारतीय संविधानामध्ये केलेलं आहे. आणि ते संविधान कसे असणार याचं संक्षिप्त स्वरूपात मांडणी जी केली आहे, संविधान या ठिकाणी कसे असेल ते संक्षिप्त स्वरूपात आपल्याला ह्या उद्देशिकेमध्ये आपल्याला दिसून येते. म्हणून आपण या ठिकाणी म्हणतो मित्रांनो पहा, आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांमध्ये सामाजिक, आर्थिक व राजनैतिक असा न्याय, विचार, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा आणि उपासना यांचं स्वातंत्र्य आणि संधीची आणि दर्जाची समानता. आणि त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला दिला आहे की या ठिकाणी मित्रांनो निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तींची प्रतिष्ठा आणि एकता आणि एकात्मता जी आहे ती एकात्मता यांचं जे मित्रांनो आश्वासन देणारी जी बंधुता आहे ती या ठिकाणी आपल्याला प्रदर्शित करण्याचा संकल्पपूर्ण निर्धार या ठिकाणी करून जो शब्द या ठिकाणी आपल्याला वापरला आहे त्याचा आपण या ठिकाणी व्हिडिओमध्ये व्यवस्थित समजून घेऊया. तर पहिल्या ठिकाणी या ठिकाणी पाहूया मित्रांनो आपण भारतीय राज्यघटनेची जी प्रस्तावना आहे तिचा शब्दनिहाय स्पष्टीकरण पाहूया. पहिला शब्द मित्रांनो तो म्हणजे आम्ही भारताचे लोक. काय शब्द आहे? आम्ही भारताचे लोक. म्हणजेच या ठिकाणी पहा आपल्या ह्या देशामध्ये या भारतीय संविधानाची सुरुवात कोणत्या शब्दापासून व्हावी, कोणत्या घटकांपासून व्हावी याच्यापासून विचार विनिमय झाला. तर काही सदस्य म्हणत होते मित्रांनो की या भारताच्या संविधानाची सुरुवात आम्ही ज्या धर्माला, ज्या पंथाला आम्ही मानतो त्या देवदेवताच्या नावांनी झाली पाहिजे. कोणी कोणी जो जो त्याचे त्याचे विचार मांडू लागले. पण त्यावेळेस मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शब्द उच्चारला बहुजन हिताय आणि बहुजन सुखाय या शब्दांचा वापर करूनच, कारण या संविधानाची सुरुवात झाली पाहिजे, त्याच दृष्टिकोनातून आपण हे संविधान बनवलेलं आहे. म्हणून ह्या संवि आपल्या भारतीय संविधानाची सुरुवात आम्ही भारताचे लोक, म्हणजेच याचा अर्थ मित्रांनो भारताची सत्ता ही लोकांमध्ये निहित आहे, सरकार हे लोकांनी घडवलेलं आहे, म्हणून आम्ही भारताचे लोक म्हणजेच याचा अर्थ हे जे काही आम्ही संविधान आहे हे संविधान या भारताचं आहे, या भारताच्या लोकांप्रती या ठिकाणी असणार आहे. याच्यामध्ये भारताच्या भारताची जी सत्ता ही लोकांमध्ये निहित आहे, या ठिकाणी हुकुमशाहीकडे नाही ना कोणत्या देवदेवतेकडे नाही, तर या भारतीय लोकांकडे देण्यात आलेली आहे. ओके, असा या शब्दाचा अर्थ या आपल्या प्रिएम्बलमध्ये, या प्रस्तावनेमध्ये येतो. त्याचबरोबर मित्रांनो पुढचा शब्द आपल्याला देण्यात आलेला आहे सार्वभौम. काय सार्वभौम मित्रांनो म्हणजेच काय याचा अर्थ या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे. सार्वभौम याचा अर्थ मित्रांनो, ओके, सार्वभौम सार्वभौम या घटकाचा अर्थ मित्रांनो या ठिकाणी समजायचा आहे की सार्वभौम या शब्दाचा अर्थ सुद्धा या ठिकाणी समजून घ्यायचा आहे एक. ओके, ठीक आहे. काय आहे मित्रांनो की या ठिकाणी भारत हा देश आहे हा कोणत्याही बाह्य शक्तीच्या नियंत्रणाखाली नाही. आता बाह्य शक्ती म्हणजे काय मित्रांनो, तर आपला हा जो भारत देश आहे या भारत देशावर कोणत्याही परकीय देशाची सत्ता नाही आणि भारत हा जो देश आहे हा कोणत्याही बाह्य शक्तीच्या नियंत्रणाखाली नाही, त्याच्या कंट्रोलमध्ये नाही, तर भारत हा सार्वभौम आहे. सार्वभौम आहेत म्हणजे काय, देशाचे सर्व निर्णय भारत हा स्वतः घेईल, तो कोणत्याही देशाच्या मित्रांनो या ठिकाणी दबावाखाली नाही किंवा कोणत्याही देशाची सत्ता त्या भारत देशावर या ठिकाणी नाही, हे या ठिकाणी अभिप्रेत होतं. आणि याचा शब्दशः अर्थ जर मित्रांनो घेतला तर सार्वभौम म्हणजे स्वतःची सर्वश्रेष्ठ सत्ता स्वतः जवळ असणे. काय शब्द घेऊ शकतो मित्रांनो आपण, स्वतःची सर्वश्रेष्ठ सत्ता, स्वतःची सर्वश्रेष्ठ सत्ता, सर्वश्रेष्ठ सत्ता स्वतः जवळ असणे, स्वतः जवळ असणे, स्वतः जवळ असणे मित्रांनो, स्वतः जवळ असणे असा आपण या ठिकाणी याचा अर्थ घेऊ शकतो. म्हणजे याचा अर्थ आपल्याला या ठिकाणी काय प्रेरित केलेला आहे की सार्वभौम म्हणजे या ठिकाणी या भारतावर कोणत्याही बाह्य शक्तीचं कंट्रोल, नियंत्रण नसेल, भारत हा सार्वभौम आहे, त्याची सर्वश्रेष्ठ सत्ता भारताजवळ आहे. या भारताच्या हितासाठी, विकासासाठी आणि या ठिकाणी एकात्मतेसाठी संपूर्ण निर्णय या ठिकाणी मित्रांनो हा भारत देश स्वतः घेईल असा या शब्दाचा अर्थ या ठिकाणी होतो.
त्यानंतर मित्रांनो आपल्याला आपल्या उद्देशिकेमध्ये पुढचा शब्द दिसतो तो म्हणजे समाजवादी. आता या ठिकाणी समाजवादी या शब्दाचा अर्थ कसा घ्यायचा आहे आणि घटनाकारांनी आपल्याला या ठिकाणी कसा दिलेला आहे आणि कसा समजून घ्यायचा आहे पहा. तर समाजामध्ये आर्थिक आणि सामाजिक, लक्षात घ्या, भारतामध्ये असणारी सामाजिक आणि आर्थिक जी विषमता आहे, जी काही मित्रांनो समाजामध्ये आर्थिक तत्वावर, त्यानंतर मित्रांनो सामाजिक या ठिकाणी तत्वावर जी विषमता दिसून येते ती विषमता कमी करण्याची संकल्पना आपल्याला आपल्या उद्देशिकेमध्ये, आपल्या राज्यघटनेमध्ये मित्रांनो आपल्याला देण्यात आली. म्हणजे याचा अर्थ काय, जो समाज, जो घटक आर्थिकदृष्ट्या दुर्बल असेल, समाजामध्ये त्या व्यक्तीला या ठिकाणी हित वागणूक परंपरेनुसार देण्यात आली असेल, अशा जो हजारो वर्ष या ठिकाणी विविध परंपरेनुसार, विविध रूढी परंपरेनुसार त्याच्यावर अन्याय अत्याचार होत गेले, आर्थिक दृष्टिकोनातून जो मित्रांनो श्रीमंत वर्ग आहे, एक गरीब वर्ग आहे, यांचा मध्ये जो काही भेदभाव आहे, यांच्यामधली जी काही विषमता आहे ती विषमता कमी करण्यासाठी आपल्या संविधानामध्ये या ठिकाणी काय देण्यात आलेलं आहे मित्रांनो, विविध हक्क, विविध कायदा या ठिकाणी तयार करून सर्वांना एका प्रवाहामध्ये आणण्यासाठी आणि सर्वांना एकजूट करण्यासाठी कायदे तयार करून समाजवादी दृष्टिकोन आपल्याला आपल्या राज्यघटनेमध्ये दिसून येतो. म्हणून हा शब्द आपल्याला आपल्या राज्यघटनेच्या उद्देशिकेमध्ये दिसतो. म्हणजे सर्वांना समान संधी उपलब्ध करून देणे आणि संसाधनाचे न्याय जे आहे त्याचं वितरण याच्यामध्ये झालं पाहिजे आणि ते देण्यात आलेलं आहे, आपल्या संविधानामध्ये देण्यात आलेलं आहे, हे या ठिकाणी लक्षात घ्या. यानंतर मित्रांनो पुढचा शब्द आपल्या संविधानामध्ये या ठिकाणी निर्माण होतो आलेला आहे, तो म्हणजे धर्मनिरपेक्ष. धर्मनिरपेक्ष म्हणजे मित्रांनो काय, सर्व धर्म समभाव. म्हणजे सर्व धर्म समभाव म्हणजे काय, या भारतामध्ये विविध जातीचे, विविध धर्माचे, विविध पंथांचे लोक या ठिकाणी एकोप्याने राहत असतात आणि एकोप्याने राहत असताना सर्वांसाठी जो धर्म आहे हा श्रेष्ठ असतो, परंतु माझा धर्म या ठिकाणी या भारतावरच श्रेष्ठ असेल किंवा या विविध प्रकारच्या धर्माचंच राज्य किंवा अस्तित्व आणि वर्चस्व असलं पाहिजे असा कोणताही भेदभाव केलेला नाही. तर सर्वच धर्म, सर्वच धर्मांचा या ठिकाणी आधार झालेला आहे, सर्व धर्मांचा काय आहे, आदर करण्यात आलेला आहे. म्हणजेच आपलं भारतीय संविधान कोणत्याही धर्माला प्रतिष्ठेला, धर्माला वर्चस्व मानत नाही, तर सर्वच धर्म, सर्वच पंथ, सर्वच जाती या सारख्या आहेत, इक्वल आहेत. म्हणून मित्रांनो पहा, राज्य कोणत्याही एका धर्माला प्राधान्य देत नाही, म्हणजेच याचा अर्थ सर्व धर्मांना समान संधी आणि समान वागणूक आहे. या धर्माला गौण वागणूक किंवा या धर्माला उच्च वागणूक असा कोणताही भेदभाव आपल्याला आपल्या राज्यघटनेमध्ये तिथे नमूद केलेल्या कलमानुसार आपल्याला दिसून येतो की कोणत्याच धर्माला या ठिकाणी विशेष असं स्थान नाही आणि विशेष अशी प्रतिष्ठा नाही, तर सर्वच धर्म विशेष आहेत आणि सर्वच धर्म प्रतिष्ठेचे आहेत. म्हणजेच याचा अर्थ धर्मनिरपेक्ष म्हणजेच सर्व धर्म समभावाची या ठिकाणी प्रवृत्ती आपल्याला या ठिकाणी राज्यघटनेमध्ये, आपल्या संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला देण्यात आलेली आहे. कोणताच धर्म कमी नाही आणि कोणताच धर्म वरिष्ठ नाही, तर सर्व धर्म सारखे आहेत, ही भावना आपल्याला या ठिकाणी दिसते. त्यानंतर पुढचा शब्द आहे मित्रांनो लोकशाही. आता लोकशाही म्हणजे काय? आपण लहानपणापासून इब्राहिम लिंकन यांची एक जी काही डेफिनेशन आहे लोकशाहीच्या संदर्भात ती आपल्याला मित्रांनो माहिती आहे. लोकांनी लोकांकरिता आणि लोकांकडून चालवलेलं शासन म्हणजे लोकशाही होय. म्हणजे या भारतामध्ये जी लोकशाही असेल ती लोकांनी, लक्षात घ्या, लोकांनी कोणासाठी, तर लोकांनी लोकांसाठी, लोकांनी लोकांसाठी आणि कोणाकडून, तर लोकांकडूनच, कोणाकडून, लोकांकडून चालवलेलं जे शासन असतं त्यालाच लोकशाही असे म्हणतात. म्हणजे लोकांनी म्हणजे आपण, आपण संपूर्ण जनतांनी कोणासाठी, तर लोकांसाठीच, आपल्याच साठी काय केलं आहे, लोकांकडून म्हणजे आपण निवडून दिलेल्या प्रतिनिधींच्या मार्फत आपलं प्रशासन चालवतो. म्हणजेच आपल्याला मतदानाच्या अधिकारातून आपलं शासन चालवण्याचा कोणाला हक्क असेल आपण त्या लायबल व्यक्तीला या ठिकाणी निवडून देत असतो आणि आपली लोकशाहीमध्ये आपल्याला मिळालेला हा हक्क आहे आणि या हक्काच्या जोरावर मित्रांनो आपण या ठिकाणी आपली लोकशाही जी आहे ती लोकशाही या ठिकाणी प्रगल्भ करत असतो. म्हणून आपल्या संविधानामध्ये पहा, जनतेद्वारे निवडलेलं सरकार या ठिकाणी अभिप्रेत आहे, म्हणजे जनताच ही सर्वश्रेष्ठ आहे. म्हणजे जरी आपण या ठिकाणी पाहतो विविध राजकीय क्षेत्रातील लोक या ठिकाणी विविध पदांवर आपल्याला जी दिसतात त्याचं कारण काय, तर लोकांनी या ठिकाणी त्यांना जनतेद्वारे निवडलेलं सरकार हे आहे. म्हणजेच याचा अर्थ काय, तर सर्वस्व शस्त्र जी सत्ता आहे जनता हीच सर्वोच्च आहे. म्हणून पाच वर्षांनी मित्रांनो प्रत्येक लोकप्रतिनिधींना या ठिकाणी जनतेच्या समोर यावं लागतं आणि जनतेची मतं मिळवावी लागतात आणि त्यावेळेस आपल्याला योग्य असणारा व्यक्ती आपण या ठिकाणी निवडत असतो आणि आपल्याला योग्य वाटणाऱ्या व्यक्तीला आपण या ठिकाणी मतदान करून त्या ठिकाणी निवडत असतो. म्हणजे याचा अर्थ जसा की या ठिकाणी सर्वश्रेष्ठ सत्ता जी आहे ही जनतेची आहे, जनताच हा मालक आहे, जनता हीच मालक आहे. बाकी ह्या जेवढी आहेत राजकीय असतील प्रशासकीय असतील हे जनतेचे सेवक आहेत, हे जनतेचे मित्रांनो नोकर आहेत असं आपण एका शब्दात सांगू शकतो. आणि त्याची संपूर्ण जी काही प्रस्तावनेमध्ये लोकशाही हा शब्द आलेला आहे तो आपल्याला ह्याच पद्धतीने अभिप्रेत आहे. त्यानंतर या ठिकाणी मित्रांनो आपल्याला मिळालेला पुढचा शब्द जो आहे प्रस्तावनेमध्ये गणराज्य. गणराज्य म्हणजे काय, देशाचा जो प्रमुख व्यक्ती आहे हा निवडणुकीच्या माध्यमातून निवडता येतो. म्हणजेच मित्रांनो तो घराणेशाहीतून या ठिकाणी येत नाही.
याचप्रमाणे पहा, जे भारताचे जे आपले राष्ट्रपती आहेत हे निवडणूक प्रक्रियेतून निवडून येत असतात. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं की आधी जो राज्यकर्ता होता तो राज्यकर्ता हा राजाच्या पोटातून जन्म घेत होता, म्हणजे तो घराणेशाहीला मित्रांनो या ठिकाणी काय देत होता, या ठिकाणी महत्व देत होता. ज्या घराण्यातला राजा झाला असेल त्याचाच मुलगा, त्याचीच मुलगी या ठिकाणी मित्रांनो राजा होत असेल. ही झाली हुकुमशाही, ही झाली राजेशाही. परंतु आपल्या भारतीय राज्यघटनेच्या जसा भारत स्वतंत्र झाला आणि आपली राज्यघटना तयार करण्यात आली त्यावेळी मित्रांनो लक्षात घ्या, आपल्याला या आपल्या संविधानकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मित्रांनो काय केलं, या घराणेशाहीला मित्रांनो काय केला, विरोध करून आता जो राज्यकर्ता आहे हा राज्यकर्ता जनतेच्या जनतेच्या मतातून निवडून येणार आहे, जते-, जनतेच्या मनातला निवडून येणार आहे, ना की मित्रांनो तो राजाच्या घरामध्ये जन्म घेणार आहे. तो राजांच्या घरामध्ये जन्म घेणार नाही, तर तो लोकांच्या मतपेटीतून जन्म घेणार आहे. म्हणून आपल्याला या ठिकाणी मित्रांनो पहा जी आहे ती मित्रांनो गणराज्य म्हणजे त्या ठिकाणी जनतेची या खरी सत्ता आहे. देशाचा प्रमुख हा व्यक्तींकडून निवडला जातो. म्हणून या ठिकाणी आपल्याला राज्यघटनेतला गणराज्य शब्द सांगतो की आपल्या देशामध्ये लोकशाही आहे, ना की राजेशाही आहे, ना की हुकुमशाही आहे. हे मित्रांनो हा शब्दाचा अर्थ आपल्याला आपल्या प्रस्तावनेमध्ये लक्षात येतो. त्यानंतर पुढचा शब्द आहे मित्रांनो आलेला आपला तो म्हणजे स्वातंत्र्य. काय सांगतं आपल्या प्रिएम्बल मध्ये मित्रांनो स्वातंत्र्य? स्वातंत्र्याचा अर्थ सांगितलाय पहा, आपल्याला आपल्या विचाराचं स्वातंत्र्य, आपल्या आपला अभिव्यक्त, आपल्याला व्यक्त होण्याचं स्वातंत्र्य, विश्वासाचं स्वातंत्र्य, श्रद्धेचं, उपासनेचं, भाषणाचं, म्हणजे जे आहे ते स्वातंत्र्य जे आहे, आपले मनातले विचार, ते बोलणे, आपली धार्मिक श्रद्धा यावर कोणतेही मित्रांनो बंधन नाहीत. कायद्याच्या चौकटीत राहूनच, लक्षात घ्या, कायद्याच्या चौकटीत राहूनच मित्रांनो आपल्याला आपली ही सर्व स्वातंत्र्य उपभोगता येतात आणि आपण ते उपभोगत असतो, हे लक्षात घ्या. म्हणजेच याचा अर्थ असा की आपल्याला मिळालेलं जे स्वातंत्र्य आहे ते स्वातंत्र्य मित्रांनो याची जर सोप्या भाषेत व्याख्या जर केली तर आपले स्वातंत्र्य उपभोगत असताना दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर अडचणी येणार नाहीत, अशा पद्धतीचे स्वातंत्र्य आपल्याला घटनाकारांनी भारतीय राज्यघटनेच्या भाग तीन मध्ये मित्रांनो आपल्याला कलम एकोणावीस मध्ये देण्यात आलेले आहेत. विविध प्रकारांची सहा पद्धतीची मित्रांनो स्वातंत्र्य आपल्याला या ठिकाणी आपल्या राज्यघटनेच्या मार्फत मिळतात आणि त्याची मित्रांनो शाश्वती, त्याची माहिती आपल्याला जी आहे ती या शब्दातून प्राप्त होत असते. म्हणजेच एकंदरीत विचार केला असता स्वातंत्र्य शब्द काय आहे, गणराज्य हा शब्द काय आहे, हे मित्रांनो तुमच्या लक्षात आलं असेल. ओके.
त्यानंतर पुढे पहा मित्रांनो, पुढे दिला आपल्याला न्याय म्हणजे जस्टिस. जस्टिस म्हणजे न्याय. कशाच्या संदर्भातले न्याय मित्रांनो आपल्याला प्रदान केलेले आहेत? तर आपल्याला न्याय दिलाय पहा सोशल, त्यानंतर इकॉनॉमिकली आणि पॉलिटिकल जस्टिस. म्हणजेच याचा अर्थ मित्रांनो सामाजिक न्याय, आर्थिक न्याय आणि राजकीय न्याय. म्हणजे सामाजिक क्षेत्रामध्ये त्याच पद्धतीने आर्थिक क्षेत्रामध्ये, आर्थिक बाबींवर आणि राजकीय क्षेत्रामध्ये आपल्याला न्याय प्रदान करून दिलेले आहेत. कसे न्याय दिलेत मित्रांनो पहा, तर सामाजिक न्याय म्हणजे सर्वांना समान समान सामाजिक हक्क प्रदान करण्यात आलेले आहेत. म्हणजे समाजामध्ये प्रत्येक व्यक्तीला त्याचं अस्तित्व टिकवण्याचं, त्याच्यामध्ये त्याची प्रतिष्ठा टिकवण्याचं, त्याचं सामाजिक म्हणजे सर्व या ठिकाणी इक्वल आहेत, सर्व समान आहेत, म्हणून समाजामध्ये सर्वांना समान सामाजिक हक्क प्रदान करण्यात आलेले आहे. म्हणजेच या ठिकाणी सामूहिक जे मित्रांनो सामूहिक क्षेत्र असेल, मंदिरं असतील, तुमचे सामूहिक क्षेत्र मित्रांनो तुमचे शासकीय कार्यालय असतील, मंदिरं असतील, पानवटे असतील, अशा प्रत्येक ठिकाणी ज्यांना प्रत्येकाला येण्या जाण्याची संधी प्राप्त करून दिली आहे, म्हणजे कोणताही भेदभाव न ठेवता सामाजिक दृष्टिकोनातून प्रत्येकाला सामाजिक न्याय प्रदान करून देण्यात आला आहे. आर्थिक न्याय मित्रांनो पहा, आर्थिक शोषण होऊ नये म्हणून समान या ठिकाणी आर्थिक संधी आहे. म्हणजे जो घटक दुर्लभ असेल, आर्थिक दृष्ट्या जो मागास असेल, या ठिकाणी मित्रांनो त्या घटकाला सुद्धा सोबत नेण्यासाठी या ठिकाणी विशेष अशा तरतुदी, म्हणजे इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास असेल, म्हणजे ज्याला आपण या ठिकाणी मित्रांनो जे घटक या ठिकाणी आपल्या नोकरीमध्ये राजकीय क्षेत्रामध्ये आपण घेत असतो त्या संदर्भात मिळालेला आर्थिक न्याय या ठिकाणी आहे. राजकीय न्याय मित्रांनो पहा, सर्वांना राज राजकारणामध्ये म्हणजे राजकीय क्षेत्रामध्ये सहभाग घेण्याचा हक्क या ठिकाणी प्रदान करण्यात आलेला आहे. म्हणजेच या ठिकाणी मित्रांनो राजकीय क्षेत्रामध्ये स्त्रींबरोबर पुरुषांबरोबर स्त्रिया सुद्धा असल्या पाहिजे. त्याचबरोबर विविध जातीचे, विविध पंथांची जी लोक आहेत यांना सुद्धा समान संधी प्राप्त राजकीय क्षेत्रामध्ये आली पाहिजे, मिळाली पाहिजे. म्हणून राजकीय जे आहे न्याय व्यवस्था ही सुद्धा मित्रांनो आपल्याला या आपल्या प्रस्तावनेमध्ये जी इन्क्लूड केली संक्षिप्त स्वरूपात, त्याचं दीर्घ आणि प्रदीर्घ स्वरूपात कलमांमध्ये अटॅच केले आपल्या संविधानामध्ये. त्यानंतर मित्रांनो आपल्याला पुढचा जो काही शब्द आपल्या ठिकाणी प्रयोग केलेला आहे समता. समता म्हणजे काय मित्रांनो, स्थिती किंवा संधी यांची समानता. ज्या व्यक्तीची जी स्थिती आहे त्या स्थितीनुसार त्याला या ठिकाणी संधी प्राप्त झाल्या पाहिजे. म्हणजेच याचा अर्थ तो कोणत्या जातीचा, कोणत्या धर्माचा, तो कोणत्या लिंगाचा आहे, म्हणजे तो स्त्री आहे, पुरुष आहे, तो कोणकोणत्या धर्माचा असेल, तो कोणत्याही जातीचा असेल, याच्यावर कोणताही भेदभाव केला जाणार नाही. त्याला त्याच्या समान कामासाठी, त्याच्या समान कामासाठी प्रत्येकाला समान संधी प्राप्त करून देण्याची, म्हणजेच आर्टिकल सिक्स्टीन मध्ये मित्रांनो भारतीय राज्यघटनेच्या कलम सोळा मध्ये यांची तरतूद करण्यात आलेली आहे.
की कोणालाही त्याच्या जातीनुसार, धर्मानुसार, त्याच्या पंथानुसार भेदभाव न करता सर्वांना समान संधी प्राप्त करून दिली जाईल, हे या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. ओके. त्यानंतर बंधुता. बंधुता म्हणजे कशाची? भाईचारा आणि एकात्मता. या देशामध्ये मित्रांनो विविध धर्माचे, विविध जातीचे, विविध पंथाचे, विविध बोली भाषा बोलणारे लोक जी आहेत, नागरिक जे आहेत ते या ठिकाणी राहतात. परंतु जरी त्यांची भाषा वेगळी असेल, जरी त्यांचं राहणं वेगळं असेल, त्यांची परंपरा वेगळी असतील, परंतु मित्रांनो सर्वांच्या प्रती या ठिकाणी बंधुता आहे. म्हणजे सर्वच जण आपण पहा, कोणाच्याही या ठिकाणी सामाजिक असेल, धार्मिक असेल, जे इव्हेंट असतात, कार्यक्रम असतात, आपण एकमेकांना काय करतो या ठिकाणी आमंत्रित करू, इन्व्हाइट करतो आणि त्या कार्यक्रमामध्ये, त्या सणामध्ये, त्या उत्साहामध्ये आपण या ठिकाणी गोवी गुन्ह्या गोविंदाने या ठिकाणी एकत्रित येत असतो आणि तो कार्यक्रम म्हणजे कोणताही भेदभाव आपण न ठेवता सर्वांमध्ये बंधुता प्रदान करण्याची आणि प्रत्येकाला त्याच्या धर्मानुसार, पंथानुसार ते ते कार्यक्रम घेण्याचा, पण कायद्यात राहून मित्रांनो तो कार्यक्रम करायचा आहे, तो शब्दच आपण वापरला आहे. म्हणून असा भाईचारा आणि देशाची एकात्मता याच्यातून टिकून ठेवण्याचे जे आहे मित्रांनो आपल्या प्रस्तावनेमध्ये आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर पहा, सर्व नागरिकांमध्ये परस्पर आदर, म्हणजे त्यांचा वेशभूषा कशी आहे, त्यांचं खानपान कसं आहे, त्यांचं परंपरा कशी आहे, याच्यावर भेदभाव न करता त्यांच्या प्रती आदर, त्यांच्या प्रती प्रेम आणि एकता आपल्याला या ठिकाणी दिसून येते. त्याचबरोबर प्रत्येक व्यक्तीचा सन्मान राखणे, त्याच्या प्रत्येकाला त्याचा प्रत्येक व्यक्तीचा सन्मान राखला गेला पाहिजे. तो कोणत्या या ठिकाणी सांगितलं परंतु कोणत्या जातीचा, कोणत्या देशा, कोणत्या राज्याचा आहे, कोणती बोली भाषा बोलतो हा नाही, तो व्यक्ती आहे, तो व्यक्ती म्हणून प्रथम आहे, तो माणूस आहे आणि अंतिमही तो या ठिकाणी मित्रांनो माणूस आहे. त्याच्यातली माणुसकी जी यावेळेस या ठिकाणी लक्षात येते, या व्यक्तींची समानता राखण्याचं काम या बंधुतेमधून आपल्याला प्रस्तावनेमध्ये दिसते. आणि दुसरी आणि गोष्ट जी आहे, देशाची एकात्मता आणि अखंडता याच्याने टिकणार आहे. म्हणजेच काय, आपल्यामध्ये आपण जे आपण या भारत देशामध्ये राहत आहोत, विविध घटकांचे, विविध जातीचे, धर्माचे, बोलीभाषेचे जे लोक आहात, प्रत्येकाची मित्रांनो कल्चर, संस्कृती वेगळी आहे, प्रत्येकाचे इव्हेंट जे कार्यक्रमाची पद्धत वेगळी जरी असली, परंतु मित्रांनो आपण या भारतामध्ये विविधतेने एकात्मता म्हणजेच काय, विविधतेने मित्रांनो आपण या ठिकाणी आपला जो भारत नटलेला आहे आणि या विविधतेतून एकता आपण या ठिकाणी प्रदान केलेली आहे. म्हणजे विविधतेतून एकता म्हणजेच काय, तर याचा अर्थ असा, एवढ्या विविध प्रकारची बोलीभाषा बोलणारे, विविध प्रकारचे धर्माचे, जातीचे, पंथांचे लोक असून सुद्धा आपण काय आहोत मित्रांनो, आपण एक आहोत. आपल्यातली एकात्मता एक आहे आणि ती अखंडता एक आहे. म्हणून आपला भारत देश हा एकात्मतेच्या जोरावर आज विकासाच्या मार्गाने आपल्याला दिसतोय. त्याचं कारण म्हणजे घटनाकारांनी आणि आपल्या प्रस्तावनेमध्ये मित्रांनो जे नमूद केलेलं आहे त्याचे जे सारांश, त्यांचं संक्षिप्त रूप तुम्हाला आपण या ठिकाणी समजत आहे. ओके, या अर्थी मित्रांनो तुम्हाला समता आणि बंधुता याही शब्दाचा अर्थ लक्षात आला असेल आणि सोप्या स्वरूपात यांचा अर्थ समजून घ्यायचा असेल तर काय काय अर्थ मित्रांनो या ठिकाणी आहे पहा. आम्ही भारताचे लोक म्हणजे लोकांमधली जी सत्ता आहे, आम्ही सत्ता जी आहे ती लोकांमध्ये आहे, ती या ठिकाणी पर्टिक्युलर कोणत्या एका ठिकाणी नाही, हे आपल्याला या ठिकाणी लक्षात येतं. त्यानंतर सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही या मूल्यांचं जे आहे मित्रांनो हे आपण एक एक स्पष्टीकरण या ठिकाणी पाहिलं. त्याचबरोबर प्रजासत्ताक म्हणजे गणराज्य, भारताच्या स्वरूपाचं जे आहे म्हणजे भारताच्या स्वरूपाचं महत्वाचं मूल्य म्हणजे गणराज्य, की या ठिकाणी जो राज्यकर्ता आहे, जो प्रमुख आहे या देशाचा, तो या ठिकाणी राजाच्या पोटातून जन्म न घेता, राजाच्या घराण्यातून जन्म न घेता हा मतदानाच्या पेटीतून जन्म घेतो. म्हणजे या ठिकाणी जनतेचं राज्य या ठिकाणी प्रधान झालेलं आहे. न्याय आणि स्वातंत्र्यता, समता, बंधुता, नागरिकांचे जे मूलभूत हक्क आहे त्यांच्याबद्दल त्यांना न्याय, त्यांचं स्वातंत्र्य, त्यांची समता आणि त्यांची बंधुता या ठिकाणी दिसून येते. आणि त्याच्यातूनच विविधतेतून नटलेला आपली एकता जी आहे, देशाची अखंडता आणि ऐक्य या ठिकाणी टिकवले या ठिकाणी गेलेला आहे. आणि हा असा जो स्वीकार पहा, हा असा स्वीकार मित्रांनो आपल्याला या प्रस्तावनेमध्ये काय शब्द वापरलाय तेही लक्षात घ्या. आपल्या प्रस्तावनेमध्ये मित्रांनो पहा, ते या ठिकाणी लक्षात घ्या तुम्ही कुठे आणि कशा पद्धतीने वापरला आहे. तर आज ही संविधानाची जी आपली उद्देशिका आहे या उद्देशिकेमध्ये मित्रांनो केला आहे. पहा, आमच्या संविधान सभेत म्हणजेच याचा अर्थ काय, तर आमच्या संविधान सभेत ज्यावेळेस संविधान सभेची सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी पहा, आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः पद अर्पित करीत आहोत, असं या ठिकाणी मित्रांनो या संविधानामध्ये काय केलेला आहे, उल्लेख केलेला आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, आम्ही भारताचे लोक पासून तर आम्ही अर्पण करीत आहोत. एका ओळीमध्ये मित्रांनो काय, एका ओळीमध्ये विविध प्रकारचे स्वल्पविराम, अर्धविराम यांचा वापर करून ही संपूर्ण प्रिएम्बल ही पूर्ण उद्देशिका तयार करून इथून सुरुवात होऊन मित्रांनो याच पॉइंटवर या ठिकाणी थांबते. म्हणजे एका बिंदूमध्ये, एका ओळीमध्ये या ठिकाणी आपलं हे संविधान आपल्याला या ठिकाणी जी प्रस्तावना आहे ती या ठिकाणी दिसून येते. तर मित्रांनो आजच्या या लेक्चरमध्ये आपण संविधान जे आहे, भारताचे संविधान जे आहे त्या संविधानाच्या प्रती असणारी जी उद्देशिका आहे या उद्देशिकेचं महत्व काय आहे आणि आपल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला कशा पद्धतीचं संविधान दिलेलं आहे याची संपूर्ण माहिती संक्षिप्त स्वरूपात देणारं म्हणजेच ते आपली प्रस्तावना आहे. आणि सर्व व्यक्तींनी आणि प्रत्येक विद्यार्थी मित्रांनी लक्षात घ्यायचं आहे, जर आपल्याला या लोकशाहीमध्ये ही लोकशाही प्रगल्भ करायची असेल आणि आपल्याला आपले अधिकार जाणून घ्यायचे असतील तर मित्रांनो तेवढं आपल्याला सुद्धा सक्षम व्हावं लागेल. तर आजच्या या संविधान दिनानिमित्त प्रत्येक विद्यार्थी मित्रांना संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि या दिनानिमित्त मित्रांनो आपण जी काही उद्देशिका आहे त्या उद्देशिकेचं या ठिकाणी जो आहे साध्या आणि सोप्या पद्धतीने जो कमी शब्दांमध्ये जे महत्व आहे ते समजण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो, आजच्या या लेक्चरमध्ये आपण या ठिकाणी थांबूया. पुनश्च तुम्हाला संविधान दिनाच्या मित्रांनो खूप खूप शुभेच्छा. हे लेक्चर तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि मित्रांनो अवश्य आणि प्रत्येक व्यक्तींपर्यंत ही माहिती त्याच्या न्यायासाठी, त्याच्या हक्कासाठी, त्याच्या समतेसाठी प्रत्यांपर प्रत्येकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि मित्रांनो या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. ओके मित्रांनो, see you again and bye bye friends.